राज्य शासनाच्या झोपडपट्टी विकास योजनेअंतर्गत एक कोटी दहा लाख रुपये आणि खासदार dhananjay mahadik यांच्या निधीतून पंचवीस लाख रुपये असे एक कोटी पस्तीस लाख रुपये कोल्हापुरातील कनाननगर परिसरात विविध विकास कामांसाठी मंजूर झाले आहेत. त्याचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. कोल्हापुरातील कनाननगरमधील विविध पायाभूत सुविधांसाठी राज्य शासनाकडून झोपडपट्टी विकास योजनेअंतर्गत एक कोटी दहा लाख रुपये तसंच खासदार dhananjay mahadik यांच्या फंडातून पंचवीस लाख रुपये असे एकूण एक कोटी पस्तीस लाख रुपये मंजूर झालेत. माजी नगरसेवक दिलीप पोवार यांच्या पाठपुराव्यानं हा निधी मंजूर झालाय. त्याचा शुभारंभ सागर दिलीप पोवार, माजी नगरसेवक संजय निकम, प्राचार्य विष्णुपंत अंबपकर, बहुजन दलित महासंघाचे अध्यक्ष अमजदभाई पठाण यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. या निधीतून परिसरातील नागरिकांना रस्ते, गटर, स्वच्छतागृह यांच्या सुविधांसोबत प्रदूषणमुक्त वातावरण मिळेल असा विश्वास संजय निकम यांनी व्यक्त केला. यावेळी विकास माळवी, विलास घाडगे, काजल कांबळे, गुंडा कोळी, रमेश चौगुले, अक्षय देसाई, सावित्रीबाई वाघमारे, परशुराम हेगडे यांच्यासह परिसरातील महिला आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.